येस, काउंट होईल आणि त्यानंतर पहिली फेरी काही सेकंदात संपली होती, आता काही मिनिटांपर्यंत पोहोचते. उजव्या हाताला असणारी टीम म्हणजे कल्याण तालुका पोलीस ठाणे, तर डाव्या हाताला असणारी टीम म्हणजे MSEB Maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनी.
फोडला. चलो, ही जिंकलेली आहे लगोरी चॅम्पियन.
आहे. आणि बघा, लक्षात घ्या, हे हार जीत नाहीये, मस्त. आपण आता लगेच खेळायला सुरुवात करतोय. तुम्हाला खेळाचे नियम माहिती आहेत काय? इथे जिंकण्यासाठी नाही तर आपण फक्त खेळण्यासाठी आलेलो आहे. या पावसात, या चिखलात मस्त मनसोक्त खेळायचं आहे. तुम्हाला दुपारी इथे जेवणाची व्यवस्था आहे पूर्वी. आणि जिंकल्यानंतर तुम्ही जर बोलाल बक्षीस तर बक्षीस असं नाही, पण काहीतरी गिफ्ट तुम्हाला नक्की भेटेल. फक्त आजचा दिवस हा फक्त एन्जॉय करायचा आहे, मजा करायची आहे. हारणं जिंकणं असं काही इथे आपण मनात घ्यायचं नाहीये. फक्त पावसात मनसोक्त भिजून खेळायचं आहे. आता लगोरीसाठी कुठल्या कुठल्या टीम आहेत? लगोरीसाठी या टीमचं नाव झालेलं आहे, या टीमचं नाव झालेलं आहे. तुम्ही हा एक मिनिट, मुलींमध्ये लगोरीसाठी कोण खेळणार आहे? मुलींमध्ये लगोरीसाठी कोण खेळणार आहे? झालं ना तुमचं, झालं अजून? हो मॅडम.
चला आता पहिला गेम चालू होतोय लगोरी.
हा अच्छा,
पहिला गेम लगोरी लहान मुलींचा. चला पहिला गेम चालू होतोय लगोरीचा, या छकुल्या लहानशा मुलींचा.
थोडस इकडे मागे या.
आणि बघा स्वयंसेवक टीम आणि विजय भाऊ पहिले चेक करतायत. येस, चला 2 चान्स. चला आता तिसरे आलेले आहे, तिसरा चान्स नाही, बघूया कोण फोडतं.
एकेकाने 3 वेळा, पण एक टप्पा जर आउट झाला तर ठीक आहे, समजलं का? तू परत मारा, परत मारा.
फोडला. चलो थोडा कन्फ्युजन आहे प्लेयरांमध्ये, कारण की पहिल्यांदाच खेळतायत या मुली, त्याच्यामुळे.
हे एक मिनिट थांबा, म्हणजे मग खो खो पण एखाद्या साईडला सुरू करू आपण.
हा
हे सगळे जुने खेळ आहेत.
हा, चला चला, लावा लावा पटापट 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 पटापट.
लावा पटापट लावा, मस्त
Out out.
लागला का तिच्या? आउट आउट.
झाले झाले.
अरे
ए बरे, ए टीमला चान्स, सेकंड टीम.
सगळे लावून
हा आउट आउट. चला, हा नाही नाही. आणि आमचे मामा आलेले आहेत, ते शिक्षक पण आहेत. या टीमचा एक पॉइंट झालेला आहे. राऊंड मध्ये प्रत्येकाला एक एकच चान्स आहे आणि या टीमचा एक पॉइंट झालेला आहे. टीम धरून मारा. गाडी ठेव. फोडलेला आहे. लावा लावा लावा. हे जिंकलेला आहे ती टीम.
जिंकले जिंकले, ही टीम जिंकली.
जिंकलेल्या टीमचे हार्दिक अभिनंदन.
टिटवाळा टायटन्स ही टीम जिंकलेली आहे.
टिटवाळा टायटन्स ही टीम जिंकलेली आहे.
आणि बघा, लक्षात घ्या, हे हार जीत नाहीये, मस्तपैकी एन्जॉय केला.
लगोरी चॅम्पियन.
माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही हे असे गेम खेळत जावा, हे आपल्या शरीराला तंदुरुस्तीसाठी खूप चांगलं आहे.
हा मस्त, चला मस्त.
चला चला,
आणि एक पॉइंट झालेला आहे. बाकी नाही नाही नाही, एक चिप्पी बाकी होती, एक बाकी होती बघा. हा एक बाकी होती, एकालाच आउट करताय, एकालाच.
Out out. चला, तर तो मगाचा पॉइंट फाऊल आहे, तो थोडा कन्फ्युजन झालेला. मस्त रे मस्त, हा मस्त मस्त.
पूर्वेश टीम फॉर्मला आहे, हॅट्रिक झालेली आहे.
आणि आउट आउट.
नाही, पूर्ण टीम आउट, पूर्ण ना आउट. कॅच घेतली ना? नाही, पण त्यांनी डायरेक्ट कॅच घेतली ना.
मस्त मस्त. चला, आणि आलेले एक पॉइंट झालेला आहे टीमचा. चला चला चला,
अरे आउट. मस्त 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 मस्त.
हा. आता फोडलेला आहे. लाव लाव लाव.
चला,
टीमची लास्ट चान्स. हा,
तुम्ही मागे व्हा सगळे.
Out out. हा, पोलीस स्टेशन विरुद्ध टिटवा MSEB कर्मचारी.
MSEB versus Kalyan taluka police Thane. माझ्या उजव्या हाताला असणारी टीम म्हणजे कल्याण तालुका पोलीस ठाणे, तर डाव्या हाताला असणारी टीम म्हणजे MSEB Maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनीची ही संपूर्ण टीम. या ठिकाणी match referee doctor Harish Vaydande sir.
सगळ्यांनी मागे सरका. प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया मागे सरका.
1 2 म्युझिक.
MSEB भारी पडते पोलिसांवर, MSEB भारी पडते.
दोघांचा संघर्ष चालू आहे आणि कुठली टीम जिंकते हे बघण्याचा प्रयत्न. प्रेक्षकांमध्ये अतिशय उत्साह आणि या उत्साहाच्या वातावरणामध्ये श्रावण वर्षा क्रीडा महोत्सव इथे चालू झालेला आहे.
ए फ्राय, आता पोलीस टीम भारी पडते.
सामना रंगलेला आहे. रस्सीखेच हा टिटवाळ्यामध्ये प्रथमच अशा पद्धतीने श्रावण क्रीडा महोत्सव आयोजित झालेला आहे.
टिटवाळ, अभिनंदन अभिनंदन.
पहिल्या राऊंड मध्ये पोलीस टीम जिंकलेली आहे.
या ठिकाणी match referee doctor Harish Vaydande sir इशारा करत सामन्याला सुरुवात करतायत. येस, काउंट होईल आणि त्यानंतर सामन्याला सुरुवात होईल.
Ready, take position. सगळ्यांनी मागे सरका, प्रेक्षकांना विनंती, कृपया मागे सरका. 3, 2, 1, full music.
हा, आणि सेकंड राऊंड पोलीस टीम मारलेली आहे आणि MSEB जिंकलेली आहे. हो
Thank you DJ वाले, thank you, thank you so much. आता आम्ही थोडीशी
आलेले आहेत, त्यांचे पण हार्दिक स्वागत. आणि आता आम्ही थोडस पिच चेंज करायला चाललोय, म्हणजे मैदान. आणि सागर सर हे
त्यांची मुलाखत घेऊ, चला.
चेक करतायत कोणतं पिच चांगलं राहील रस्सिकेसाठी, कारण की फायनल राऊंड आहे, दोन्ही टीम एक एक क्रमांक एक एक पॉईंटने बरोबरीवर आहेत. तर सागर सर काय म्हणाल तुम्ही, कोणता घ्यायचा वाला ग्राउंड?
दोघांना इक्वल राऊंड मिळेल.
हा घ्यायचा, तर चला, कारण की तिकडे स्लीप होतोय असं त्या खेळाडूंचा असं म्हणणं आहे.
येस येस येस, रसिके स्पर्धेसाठी एक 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 बरोबरी झालेली आहे.
आणि बरोबरी झालेली आहे, चुरशीचा सामना आलेला आहे आता एकदम.
अरे सर,
महावितरण आणि पोलीस.
हा, महावितरण टिटवाळा संघ वर्सेस टिटवाळा पोलीस स्टेशन संघ.
कुठे गेले? हा हा, हे बघा, MSEB team जिंकलेली आहे टॉस. मग कसं काय वाटतं सर? छान ना?
विनायक गुरव सर, विनायकजी गुरव आपणास विनंती,
मग ओके. आणि आता पोलीस.
आपण संपर्क साधायचा आहे.
प्रत्येक संघामध्ये 9 9, हा 9 जण असणार आहेत. चला, MSCB मस्त मस्त, वेल ट्राय, वेल ट्राय. बघूया कोण. MSCB win झालेले, MSCB win झालेले. फायनल राऊंड MSCB जिंकलेली आहे 2-1 ने. अभिनंदन, अभिनंदन MSCB Titwala संघ.
चला, खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. जिंकण्यापेक्षा या ठिकाणी सहभाग महत्वाचा. या ठिकाणी विजय भाऊंच्या माध्यमातून आपण या सर्व खेळाडूंना कल्याण तालुका पोलीस ठाण्याची संपूर्ण टीम, पोलीस उपनिरीक्षक देवानंदजी वारासाहेब आणि इंगळे साहेब यांच्या संघ नेतृत्वामध्ये या संघाने MSCB संघनायक कुठेही जायचं नाही.
हा,
या ठिकाणी MSCB संघनायकाचं देखील आणि सगळ्या खेळाडूंचा देखील या ठिकाणी आपण सन्मान करतो आहोत. मनामध्ये गुरफटलेली असताना आणि त्यांच्या मनावरती जे डिजिटल परिणाम होतात त्या डिजिटल परिणामांतून शारीरिक सुदृढता व्हावी आणि त्या खेळाडूंना घरातून मैदानापर्यंत खेचून आणण्यासाठी या श्रावणी क्रीडा महोत्सवाचं आयोजन केलं. जेव्हा विजय भाऊंचा या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून आयोजनाचा ज्यावेळेस प्रयोजन पाहिलं त्यावेळेस श्रावण महिन्यामध्ये आणि पावसाळ्यातले जे काही क्रीडा प्रकार आहेत ते क्रीडा प्रकार जे की लुप्त होत चालले, कायदा सुव्यवस्थेसाठी अविरतपणे झटत असतात. कल्याण तालुका पोलीस ठाण्याची जर एकूण आवाका पाहिला तर प्रचंड.
हा सामना सुरू होतोय, KDMC versus Om Sai residency. KDMC घनकचरा विभागाचे कर्मचारी सर्व आणि ओम साई रेसिडेन्सी.
यांचा सामना. रेफरी आहे तिथे डॉक्टर हरीश वायदंडे सर. आता विसल देऊन या सामन्याची सुरुवात करणार आहे.
बस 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 बस.
सामन्याची सुरुवात.
करीत असताना त्याच पद्धतीने ओम साई रेसिडेन्सी दोन्ही संघ.
Om Sai residency first round जिंकलेले. Side change. आता सेकंड राऊंड, सेकंड राऊंड.
दोन राऊंड जिंकेल तो विजेता आहे, लक्षात घ्या.
चला.
विजय भाऊ कुठे गायब झाला?
और इधर यहाँ पे
हा विनायक सर, बोलवा बोलवा लवकर.
विजय भाऊ, विजय भाऊ, विजय भाऊ.
बस बस बस.
आणि खो खोची पण मॅच चालू झालेली आहे, फटाफट चला.
2 1 tight.
चला, second round, second round, second round. A A win win, KDMC win. Second round जिंकलेलं आहे. फायनल राऊंड सुरू होतोय. दोन्ही संघ एक एकने आहेत. KDMC versus Om Sai residency. आणि मस्त असा पाऊस आलेला आहे आणि आम्ही मस्त बघा रेडी आहे टोपी घेऊन. चला, मस्त मस्त, come on come on come on come on come on. खेचो खेचो खेचो. Win win, Om Sai residency win झालेले आहे. मस्त, अभिनंदन अभिनंदन. आलेले आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व कृषी उत्पन्न समितीचे सभापती माजी मयूरदादा पाटील यांचे हार्दिक स्वागत. आणि बक्षीस वितरण करतायत ते आता जे जिंकलेले रस्सी खेच मध्ये ओम साई रेसिडेन्सी यांना.
अश्विन या श्रावण क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने अगदी मनापासून, अगदी मनापासून सहर्ष स्वागत. शिवसेना मांडा टिटवाळा आणि श्रावण वर्षा क्रीडा महोत्सव 2025.
प्रथम वर्ष.
तसेच सन्माननीय रामशेठजी भोईर यांचंही आगमन झालंय, त्यांचं देखील मनापासून सहर्ष स्वागत.
आता तिथली सगळी पोरं स्टेजवर आली असती, मजा नसती राहिली.
तसेच.
धन्यवाद, धन्यवाद डीजे. या ठिकाणी सज्ज व्हायचंय. या श्रावण वर्षा क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने सन्माननीय
कबड्डी चालू होते. कबड्डीसाठी टॉस उडवत आहेत मयूर पाटील साहेब.
या ठिकाणी नाणेफेकीचा कौल झालेला आहे. या स्पर्धेच्या कबड्डी या खेळातील पहिला सामना आणि शिवसेना मांडा, त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे मित्र मी आयोजकांच्या वतीने अगदी मनापासून सहर्ष स्वागत.
पॉइंट झालेला आहे.
ते श्रीपाल मुथा बरोबर वेळेवर इथे आलेले आहेत, त्यांचं देखील खूप खूप हार्दिक स्वागत.
ए इकडे बघ.
टिटवाळा महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित श्रावण वर्षा क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने विजय भवनचे परमस्नेही मार्गदर्शक आणि आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार कल्याण पश्चिम विधानसभा सन्माननीय विश्वनाथदादा भोईर यांचं शुभागमन झालेलं आहे.
आमदार साहेब आलेले आहेत कल्याण पश्चिमचे विश्वनाथ दादा भोईर.
त्यांचे देखील या श्रावण वर्षा क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने विजय भवनच्या वतीने अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. या मांडा टिटवाळा शिवसेना विभाग आणि टिटवाळा महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित श्रावण वर्षा क्रीडा महोत्सवामध्ये सन्माननीय आमदार विश्वनाथदादा भोईर यांचं आगमन झालेलं आहे. विजय भाऊंच्या वतीने या स्पर्धेच्या निमित्ताने अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो.
हा इकडे
धन्यवाद. वर्षा क्रीडा महोत्सवामध्ये सन्माननीय आमदार मैदानाच्या माध्यमातून सगळ्या खेळाडूंना उपलब्ध करून देण्याचं काम या व्यापारी संघटना उपाध्यक्ष सन्माननीय श्रीपालजी मुतासाहेब, त्याचप्रमाणे भारतजी भाटी तसेच सतीशजी देशेकर
आमंत्रण देताना पूर्ण माझ्या कोळीवाड्याच्या वतीने
विरुद्ध आशा सेविका कल्याण डोंबिवली महानगरपालिका. विनंती असेल
ते मुलींचा खो खो चालू आहे.
चला चला पटापट.
खूप असे प्रेक्षक आहेत बघा. अत्यंत चुरशीचा असा सामना चालू आहे.
आहेत जे आपल्या सर्वांचं नेतृत्व महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये आपल्या समस्यांचं निराकरण करण्याचं काम जे करतात असे सन्माननीय या ठिकाणी सन्मानित केला जात आहे विश्वनाथदादा भोईर, सन्माननीय आमदार कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्र यांना देखील आपण सन्मानित करतो आहोत. वाढदिवसाच्या अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday Shripal.
धन्यवाद. यानंतर मी विनायक कोळी सर आणि आमचे महानगरपालिका आता
मागे मागे इकडे या, इकडे घ्या, रशी इकडे घ्या.
चला रेडी. पहिली फेरी काही सेकंदात संपली होती, आता काही मिनिटांपर्यंत पोहोचते का बघू. आता मात्र थोडीशी कसरत दाखवली जाते. आता मात्र दुसरी.
जिंकले जिंकले, मॅच टाय झालेली आहे. मंडळींसाठी गिफ्ट आहे. काय? सर्व स्पर्धकांना गिफ्ट देण्यात येत आहे. यांना बांधलं का जरा ऑरेंज इकडे हो थोडा असा. तर आपला आता कार्यक्रम संपलेला आहे आणि सर्व स्पर्धकांना, चिमुकल्यांना गिफ्ट देण्यात येत आहे. त्याच्यामध्ये पेन आहे, पेन्सिल आहे, रबर आहे. ए बाळा. तर मंडळी, आता कार्यक्रम संपलेला आहे. सगळ्या बच्चू कंपनीना गिफ्ट पण दिलेले आहेत आणि सगळे एकदम मस्त. आता परत भेटूया पुढच्या वर्षी. आता सगळेजण पुढच्या वर्षी परत या रे.
आयोजित केला होता. त्याला सर्व स्पर्धकांनी, महिला, पुरुष, वयोमर्यादा कोणतेही न बाळगता आपण सर्वांनी मोठ्या संख्येने, म्हणजे मला स्वतःला आयोजक म्हणून आमच्या टीमला हे अपेक्षित नव्हतं की एवढा प्रतिसाद मिळेल, पण आपल्या सर्वांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात ही स्पर्धा महोत्सव संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी कल्याण पश्चिम आमदार विश्वनाथ भोईर साहेब, आमचे मित्र माजी नगरसेवक मयूर शेठ पाटील, तसेच विविध खेळाडूंनी राज्य युवा पुरस्कार विजेते, क्रीडा पुरस्कार विजेते विनायक कोळी सर, हरीश वायदंडे, सागर वाकळे पाटील सर, महेंद्र हडवळे, पंकज महाडिक, सतीश देशेकर, संपत बुवा शिरसाट, राम भोईर, शेखर वाकोडे, प्रफुल्ल शेवाळे, जयसिंग राठोड आदी अजूनही भरपूर मान्यवरांनी याला भेट दिली. श्रीपाल मुता, भरत भाटी आणि हा कार्यक्रम खूप यशस्वी असा पार पाडला. मी माझ्या सर्व टीमचं मनापासून कौतुक करतो. अभि असेल, विकी असेल, दशरथ असेल, अशोक भाऊ असेल, विजयेंद्र, अनिल दुबे, चव्हाण, ओम, कोमल सिंग आणि अनिल दुबे आणि अभि यांचं मनापासून कौतुक की त्यांच्यामुळे ही खऱ्या अर्थाने स्पर्धा झालेली आहे. त्यांनी अथक मेहनत घेतली आणि ह्या स्पर्धेचं खूप.